नमस्कार मित्रांनो, काल आपण एक रील पोस्ट केली होती. त्याच्यामध्ये आपण नॉर्थच्या 8 दरवाजांबद्दल माहिती घेतली होती. तर ते 8 दरवाजे, नॉर्थचे 8 दरवाजे आपण फ्लॅटमध्ये कशा पद्धतीने घेऊ शकतो. 8 दरवाजे घ्यायचे नाहीत आपल्याला, पण त्यातले कोणते दरवाजे चांगले आहेत आणि कोणते दरवाजे आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो हे आपण आज बघणार आहे. तर हा 1 BHK फ्लॅटचा मी एक नकाशा त्या इथं काढलेला आहे. तर आता सगळीकडे शक्यतो शहरांमध्ये फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे वास्तूप्रमाणे घरं आपल्याला भेटत पण नाहीत. पण आपण जर व्यवस्थित पडताळणी करून जर ते घर जर आपण घेतलं तर फायदेशीर ठरणार आहे आपल्यासाठी ते. इथे हा 1 BHK flat आहे. याच्यामध्ये हा North आहे, हा North ईस्ट आहे, हा ईस्ट आहे, हा साऊथ ईस्ट आहे, साऊथ वेस्ट आहे, वेस्ट आहे आणि हा North वेस्ट आहे. तर हा मी ब्रह्मस्थान मार्क केलेला आहे. याच्या पूर्ण <coughs> मेजरमेंटच्या अकॉर्डिंग, हा मेजरमेंटच्या फ्लॅटच्या मेजरमेंटच्या अकॉर्डिंग हा ब्रह्मस्थान आहे. तर या ब्रह्मस्थानावरून हे 8 डायरेक्शन मी काढलेले आहेत. डायरेक्शन आपलं जे डायरेक्शन चक्र आहे त्याच्या मदतीने. तर आपण पहिलं बघूया North 1, N1. तर N1चा दरवाजा हा खूप घातक असतो. या घरामध्ये राहणाऱ्या माणसाला कधीच हा सुख देत नाही, मृत्यूचा कारक आहे. म्हणजे आपण म्हणतो ना जानलेवा, त्या पद्धतीने हा दरवाजा काम करतो. त्यामुळे तुम्ही जर फ्लॅट घेताय आणि तुमचा तो फ्लॅट जर अशा त्याचा फ्लॅटचा दरवाजा अशा पद्धतीने कुठे येत असेल तो घर घेणं कधीही तुम्ही टाळलं पाहिजे. N1 N2चा दरवाजा, आता N2चं बोललं तर N2चा दरवाजा देखील त्याच पद्धतीने काम करतो. आपण म्हणतो ना घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येतात, हे निगेटिव्ह म्हणजे काय बुरी नजर, शत्रू तुमच्यासाठी शत्रू इथं तत्पर असणार. या घराचा दरवाजा तुमच्याकडे असेल तर शत्रू तुमच्यासाठी तयार असणार, कधी सारखं तुम्हाला शत्रूची भीती राहणार. याच्यामध्ये N3 आणि N4 हा दरवाजा जर तुमच्याकडे असेल तर हा दरवाजा तुम्हाला सुख, शांती, आनंद, सगळं पैसा तुम्हाला सगळं देणार. N3 N4चा, हा N4चा आहे, हा आपल्या पूर्वजांकडून तुम्हाला संपत्ती देणार. हे तुम्ही कधीही चेक करा. हे दोन दरवाजे कधीही प्रेफर करा तुम्ही घर घेताना. नॉर्थचा दरवाजा N3 आणि N4 100% हे दरवाजे चांगले असतात. त्याच्यानंतर N5चा जर विचार केला तर हा N5 50%, 50, हा N5 50%, 50% 50% चांगला आहे, 50% वाईट आहे. इथे तुम्हाला <clears throat> हा धार्मिक क्षेत्र आहे, म्हणजे धार्मिक म्हणतो आपण, <clears throat> धार्मिकतेचं इथं तुम्ही पूजा म्हणजे खूप धार्मिक होणार. <clears throat> इथं जर नवरा म्हणजे इतके धार्मिक होणार की तुम्ही <clears throat> तुमच्या नवरा बायकोचं रिलेशन जे म्हणतो आपण 50-50% यासाठीच म्हणतो त्याला, की जर तुम्ही इथं हा दरवाजा जर तुमचा इथं असेल तर तुमचं तुमच्या घरातच लक्ष राहणार नाही. तुम्ही फक्त धार्मिक, फक्त धार्मिक, घरात धार्मिक गोष्टी तुमच्या सगळ्या घडणार. त्यानंतर हा N6, N6चा दरवाजामध्ये रिलेशन कधीच चांगले राहणार नाहीत. घरात सतत भांडणं, वाद, त्यानंतर शेजाऱ्यांशी संबंध बिघडणार, त्यामुळे हा दरवाजाही कधी घेऊ नये. N7चा दरवाजा तर हा पण दरवाजा तसाच आहे. घरामध्ये चुकीची लग्न करून देणार, अंतर म्हणतो ना आपण, ह्याच्यावर लग्न केलं, त्याच्यावर लग्न केलं. घरातले महिलांना सगळ्यात दुःख म्हणजे ह्या घरामध्ये N7चा दरवाजा असेल तर त्या महिला कधीच या घरात सुखी राहणार नाहीत. काहीतरी शारीरिक कष्ट, दगदग ह्या गोष्टी तुमच्या चालूच राहणार. आणि N8, हा N8चा दरवाजा चांगला असतो बरं का. देवी म्हणजे देवी कृपाचा म्हणतो आपण, देवी कृपा असते, बँक बॅलन्स वाढणार, बचत होणार, बचत बचत वगैरे म्हणतो ना आपण, ह्या सगळ्या गोष्टी ह्या N8च्या दरवाजामध्ये होतात. जर तुम्हाला तुमचं घर नॉर्थमध्ये असेल आणि तुम्हाला जर दरवाजा प्रेफर करायचा असेल तर तुम्ही N3, N4 आणि N8चे दरवाजे प्रेफर करू शकता. मग त्याच्यासाठी तुम्हाला काही करावे लागले तरी चालेल. त्याच्यासाठी तुम्ही कधीही दरवाजे निवडताना काळजी घ्या. जर तुम्हाला मॅप वगैरे काढून पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मी त्याचं पूर्णपणे गायडन्स त्याचं केलं जाईल. आणि शक्यतो हे N1, N2, N5, N6 आणि N7चे दरवाजे कधीही तुम्ही घेऊ नका. या दिशेला, या ठिकाणी जर तुमचे दरवाजेच असतील तर तुम्हाला नक्कीच 100% तुम्हाला दगदग, कष्ट, त्रास या गोष्टीला तुम्हाला सामोरे जावे लागणार आहे. तर प्लीज कृपया <clears throat> असे दरवाजे निवडताना थोडे काळजी करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता नॉर्थचे झाले, ईस्टचे, साऊथचे, वेस्टचे सगळ्यांचे दरवाजे आपण चेक करणार आहोत. तर याच्या पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा. धन्यवाद.